नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. मी आहे ओझर दालेवाडी गटामध्ये आणि शिवसेनेच्या उमेदवार अक्षदा मांडे पानसरे यांचं हे ओझर हे माहेर आहे आणि हे त्यांचं घर आहे. आणि अ, अगोदर त्या राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगली त्यांना जबाबदारी होती, युवती तालुकाध्यक्ष अशी काहीतरी जबाबदारी होती आणि चांगल्या ॲक्टिव्ह होत्या. अगोदर पक्षाने त्यांना तयारी करायला सांगितली, परंतु एकाएकी काहीतरी राजकीय समीकरणं पाहून त्यांचं तिकीट अ, नाकारण्यात आलं आणि मग त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि शिवसेने त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. माझ्यासोबत आहे त्यांच्या मातोश्री. मावशी, नाव काय?
छाया छाया दशरथ मांडे.
अच्छा, आणि काय ही सगळी शेतीवाडी किती?
सगळी शेती आहे आम्हाला पावणे तीन एकर आहे.
अच्छा, हे बाजूचं शेत तुमचंच आहे का?
हो, आमचंच आहे.
काय लावले ते?
गुलाबाची बाग आहे, बाकी काढली आता अर्धे.
गुलाबाची शेती करता?
हो, गुलाबाची.
कधीपासून?
दहा वर्ष झाले. हो हो.
कंटिन्युअसली करता? अच्छा, अरे वा. मग काय अं, पती काय करता तुमचे?
शेतीच.
शेती, दुसरा काय व्यवसाय नाही?
नाही नाही, शेतीच.
तुमची मुलगी आता जिल्हा परिषदेची उमेदवार आहे, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय, आनंद आहे आम्हाला उभे राहिले म्हणून.
काय तिला कसं काय राजकारणाची आवड कधीपासून लागली?
ती मला वाटतं दोन हजार अठरापासून, अठरा एकोणीस.
कसं काय?
राजकारणात आता तिची काय आवड पहिल्यापासून सायकलिंग करत होती. प जवळजवळ दहावा दहावीला असल्यापासून सायकलिंगचं वेड होतं पहिल्यापासून.
हां, म्हणजे नुसतं सायकल चालवायचं का ते खेळ?
हो, साय खेळ पण खेळ खेळायची.
खेळाडू
सायकल इथून ती माळशेज घाटापर्यंत रोज चालवायची सकाळी पहाटे.
रोज?
रोज.
ओझर ते माळशेज घाट?
माळशेज घाट म्हणजे आपल्या माळशेज घाटाच्या अलीकडे यायची, अशी रिटर्न येऊन पिंपळ ओझर आळेफाटा आपल्या ओझरला ओतूरला यायची, ओतूरून इथं अशी गणेश खिंडे मार्गे जायची आणि अशी यायची.
इथून जुन्नर, जुन्नरवरून गणेश खिंड घाट चढून खाली उतरायचं.
जुन्नर, हां, गणेश खिंडे. जुन्नर खाली उत उतरायचं पारगावच्या त्या माथ्यापर्यंत, जे डोंगर आहे ना घाटला तिथपर्यंत जायचं आणि तिथून रिटर्न यायचं.
हा हा, हायवेने असं
हायवासने असं यायचं, ओतू ओतूरवरून इकडे यायचं, कधी आळेफाट्याला जायचं, असं चालू असायचं.
म्हणजे दररोज जाऊ हे करायची.
दररोज चालायचं.
किती वाजता निघायची?
पहाटे पहाटे पाचलाच.
पाचला. आणि यायची किती वाजता?
ती सात साडेसहा सात अशी दरम्यान यायची. आम्ही झोप येत असतानाच जायची.
म्हणजे दोन दोन अडीच तासात एवढं कवर
हो, करायची.
आहे का तिची सायकल इथं कुठं?
आहे ना त्या घरामध्ये.
दाखव बरं.
चल.
म्हणजे आता चालवते का सायकल ती
आता बंद केली आम्ही लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून? ठीक आहे. अच्छा, हा यो. ही सायकल, ही सायकल का?
हा, पावणे दोन लाख रुपयाची. आणि दुसरी एक होती आमच्याकडं दीड लाख रुपयाची, ती आम्ही दिली.
पावणे दोन लाख रुपयाची सायकल आहे ही?
ही पावणे दोन लाख रुपये सायकल आहे आणि ही बिना बे- बिना ब्रेकची होती होती ना, ती दिली आम्ही, कारण का तिच्यावर तिचा ॲक्सिडेंट झाला. ते मग उदका कुव्यासारखं असतं ना फिरवण्यासारखं, त्याच्यामध्ये तिचा ॲक्सिडेंट झाला, तिला खूप मार लागला होता.
हा हा हा.
त्यापासून आम्ही सांगितलं का तो खेळ बंद करायचा, तुला ही चालवायची तर चालव. मग आम्ही हो
पावणे दोन लाखाची. मग तुम्ही असं शेतीतून किती उत्पन्न कमवता?
शेतीतून उत्पन्न कमवायचं, पण असंच तिला ती तिची आवड ना आम्ही जपत होतो सगळी, कारण का आम्हाला तीन मुली आहेत आणि त्या मुलींना मु- मुलासारखंच ते हे करायचं आम्हाला ॲक्टिव्ह. त्याच्या तिन्ही मुली.
तिन्ही मुली
ही दोन नंबरची अक्षदा.
तरी सगळे लाड पुरवले.
सगळे लाड पुरवले. आणि ही रॅली काढायची दोन हजार एकोणीस पासून.
हा कोणाचा फोटो आहे?
तिचाच आहे म- बुलेटवरचा.
बुलेट पण चालवते ना?
हो, सगळं चालवते, फोर व्हीलर बुलेट तेव्हापासूनच आहे. आज आज काही नवीन नाही काही.
हा, पण एवढं मुलीला अं, हे ब- बरं, ही किती वर्षापासून सायकलिंग करते?
हम्म. ती सायकलिंग मला वाटतं सतरा पंधरा एक सोळा वर्षाच्या हे मला सांगता नाही, पण पंधरा एक सालापासून असेल.
चला चल.
टायमिंग मला एवढं सांगता नाही येणार, पण ती करते तेव्हापासून.
हा, म्हणजे पंधरा वर्षाची असल्यापासून तिला ही आवड लागलेली आहे सायकलिंग करायची.
हो, सायकलिंगची पहिल्यापासूनच आवड आहे.
आणि हे काय आहे तिचं?
हे तिचे पारितोषिक आहे, तिघी बहिणींचे आहेत, असं काही नाही एकीचेच आहेत असं अशाच आहेत, अशाच आहेत.
तिन्ही बहिणी अशाच आहेत खेळाडू. या जरा जवळ दाखवा आम्हाला काय काय आहे.
पहा ना तुम्ही.
बरीच अं, मांडीच तयार केली ना काय?
हो, त्यांची आम्ही आवड जपली फक्त, त्या म्हणतील तसं केले आम्ही त्यांच्यासाठी. आम्हाला आमच्या उत्पन्नातून आम नु- म्हणजे शेतीचं उत्पन्न जेवढं आहे तेवढं आम्ही केलं, पण त्यातून त्यांची आवड जास्त जपली.
हा, पण तुम्ही काय म्हणले पावणे तीन का किती लाख?
पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख म्हणजे अवघडच आहे ना. या बाहेर या जरा, उ- म्हणजे ब- बाहेर उजेड आहे जरा. मग आता तुम्हाला भीती वाटत असेल ना, ही जाते एवढं पहाटेच कसं काय बाबा?
आम्हाला तिला सांगता सांग म्हणजे सोबत कोणाला तरी घेऊन जा.
हा, काळजी लागत असेल. हा,
कधी कधी तिचे भाऊ वगैरे मोटरसायकल तिच्या पाठीमागे असायचे, असं तिला हे नाही पार नाही.
पण दररोज थोडी येणार आहे.
मग असं जायचं का नाही कोणी कोणी एक दोन तिचे कधी ते तिचे वडील, कधी कधी तिला मुली जोडीदार असायच्या एक दोन, असं प- म्हणजे सिंगल एकटी नाही कधी फिरली ती.
हा, ग्रुपने फिरायची.
ग्रुपने फिरायची, दोन तीन मुली तरी संगती किंवा भाऊ, तिचे वडील.
विशेष आहे ना पण.
हो, करायची पहिल्या.
या इकडे या. मग आता आपण इकडे जाऊया. ही काय तुमची गुलाबाची शेती?
हो, गुलाबाची शेती.
शेती काम करते कधी?
अं, शेती करायची ना ते असं तुम्हाला सांगा, लॉकडाऊनमध्ये अख्खं त्या दोघी ती बाई तिघी बहिणींनी सांभाळले.
सगळी शेती?
फुलं तोडायची, कारण काय ना मा- मालाला मार्केट मार्केटच नव्हतं, बाजार नव्हते.
या ना, या ना, शेती तरी बघू द्या आम्हाला तुम्ही.
हा, शेती काय आता.
हम्म. एवढीच जमीन आहे ना तुम्हाला पावणे तीन?
नाही, ही नाही, इथं एक आहे ना रस्त्याला आहे तिथं, ते आता बघलाय ना आमच्या दिरांचा, त्यांच्या शेजारी गुलाब आहे.
हा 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 हा. मग ही फुलं पण तोडायचं काम करायची ती व्यवस्थित.
हो, सगळं काम करायचं तिघी जणी, कारण काय ना कोरोनाच्या काळात कुणी येतच नव्हतं, तर त्या उभ्याच होत्या.
हम्म. बर, मजूर नसल्यामुळं स्व
काम करायचं काम, हो सगळं काम. आणि तसं काय नाही, तिची आवड आहे, म्हणजे औषध मारू शकते, फुलं तोडू शकते, सगळं काम करू शकते, म्हणजे पहिल्यापासून तिला आवड आहे, कोणतं काम असं करत नाही असं काही नाही.
हम्म. म्हणजे अं, पुर आपण म्हणतो महिला पुरुष असं जरा.
हां, समान आहे. आम्ही आम्ही तर आम्हाला स्वतःला अभिमान आहे का मुलगी आणि मुलगा आम्हाला समान आहे, काहीच वाटत नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला कोणी विचारलं तरी तुम्हाला मुलगा नाही म्हणून काही वाटतं का? आम्हाला बिलकुल काही वाटत नाही.
हम्म.
पहिल्यापासूनच आम्हाला असं वाटतं.
शाळेत कशी होती शिकायला?
शाळेत पण ती खिल खिलाडू वृत्ती होती तिच्या पहिल्यापासून, खिलाडू वृत्ती.
हा. बर. आणि मग अ, कुठं शिक्षण घेतलं?
आपल्या ओझरमध्ये दहावीपर्यंत घेतलं.
हा.
त्याच्यानंतर ती पुण्याला न ते मला वाटतं महिलांचं कोणतं तरी स्कूल होतं तिथं घेतलं, नाथीबाई का काय मला वाटतं. आणि नंतर मॉडर्न कॉलेज, हां हां तिथं घेतलं आणि तिथून नंतर मॉडर्नला घेतलं.
ठाकरसी का काय ती? नाथीबाई ठाकरसी आहे एक. हा. अच्छा. आणि कितीपर्यंत झालं शिक्षण?
तिचं बी कॉम कंप्लीट झालं.
बी कॉम कंप्लीट झालं. मग तिचं काय स्वप्न असेल ना, मला काय अधिकारी व्हायचं का कोण नेता व्हायचं असं काय?
कंप्लीट. तिला खूप व्हायचं नाही, नेत्याचं वगैरे काय नव्हती. पहिली ती सायकल चालवायची ना, याच्यापर्यंत गेली पार ती. आता नाव पण नाही मला सांगता येत, भरपूर लांब लांब गेली प सायकल चालवण्यासाठी, ट्रेन स्पर्धेसाठी सायकल ट्रेनमध्ये घेऊन जायची.
स्पर्धेसाठी.
भरपूर तिने मेहनत घेतलेली सगळं.
म्हणजे पूर्ण भारतभर गेलेली आहे.
हां, म्हणजे गेलेली ती. तर भ भरपूर तिनं प्रयत्न केला. पण तिच्यानंतर म्हणलं मग आता काय करायचं, कुठं नोकरी लागली तर कर. पण ती म्हणे नाही, मला नोकरी काय करायची नाही, मला तर राहायचं तर स्वतःच्या पायावर उभं राहायचं, काही ना काहीतरी करायचं. तरी पण मग आता हे जिजाऊन जिजाऊंच्या लेकीची संघटना तयार केली, ह्या चार पाचशे मुली घेऊन रॅली काढायचं, हे नेहमी तिचं म्हणजे प्रतिसाद राहायचा. कोणाला काहीतरी करायचं, कुठल्या गावात कार्यक्रमात भाग घ्यायचं शाळेत.
ही संघटना तर कधी म्हणजे फार पूर्वीपासून?
दोन हजार एकोणीसपासून, अठरा एकोणीसपासून.
मग ते ह्या ग्रुपमध्ये पाचशे मुली आहेत.
हो, चारशे पाचशे मुली पार शंभर टक्के.
बर. अरे वा.
आणि असं खूप चांगलं.
आणि अजूनही कनेक्ट मध्ये आहे का त्या मुली?
अजून कनेक्ट आता कसं मुलींची लग्न झाल्यात तेव्हा तरुण मुली होत्या सगळ्या एकत्र, पण आता महिलांमध्ये मुली मग आता तिला नंतर शेवटी सगळे मिक्स घेतले त्याच्यात मुलींना म महिलांना चला, ती सगळ्यांना म्हणजे एकत्रित करते, अशी आवड आहे.
हा. हा. हा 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 हा. बर. म्हणजे पहिल्यापासून नेतृत्व गुण तिच्यामध्ये आहे आणि जिद्द चिकाटी आहे.
हो, आहे आहे पहिल्यापासून.
दररोज सायकलिंग करते.
जिद्दाची काठी सगळं करायची सगळं.
पावसाळ्यात पण करायची का?
पावसाळ्यात पण करायची आम्ही ना. नंतर म्हणजे ज्यावेळेस जास्त पाऊस असेल ना तेव्हा म्हणायचं थांब, कारण का डोळ्यावर पाणी येतं ना.
हा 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 हा.
तिनं रात्रीची पण केली त्यावेळेस तिच्याकडे रात्रीचे गॉगल वगैरे सगळं असायचं, कॅप वगैरे. पण ते नंतर तिनं
पण नाही नाही, कौतुक तुमचं अशासाठी का तुमची परिस्थिती इतकी पण नाही तरी पण तुम्ही प्रोत्साहन दिलं ना.
हो हां मीडियम आमची. पण आम्ही मुच त्यांना प्रोत्साहन का दिलं की मुलींनी काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी त्यांना आपण मागं आपल्यामुळे नाही थांबल्या नाही पाहिजे त्या.
हम्म. हम्म. पण आता काय आयांची वडिलांची अशी चला वयात आली मुलगी त्या चला लग्न करून काय.
नाही, आम्ही तसं नाही. तिचं लग्नाचा विषय काढला होता, ती म्हणे नाही. मग आम्ही तिचं कंप्लीट लग्न पंचवीसाव्या वर्षी केलं. ती म्हणली तेव्हा तयार झालो आम्ही, नाही तर नाही. तिच्या मनावर घेतलं सगळं.
बर. आणि तिच्या निर्णयावर तुमचा विश्वास होता,
आहे ना, विश्वास आहे.
जे काही घेईल ते बरोबर.
आमच्या मुली तिघी पण अशा निर्णायक आहेत का त्या चुकीचा निर्णय कुठला घेत नाही. तिला आवड पण आहे. त्याच्यानंतर तिनं बिझनेस चालू केला का मला स्वतःचा बिझनेस चालू करायचा. मग मांडे केक स्टुडिओच्या नावाने दोन केक शॉप चालू केले. एक ओतूरला केलं, एक नारेगावला चालू केलं. ती स्वतः दोघी म्हणजे बहिणी मेहनती आहेत.
मग ते चालू आहे का शॉप?
चालू आहेत ना,
अरे वा. आणि कसं किती व्यवसाय होतो?
चांगलं आहे. रोजचे वीस एक केक म्हणजे कंपल्सरी संपतात ह्या दुकानाचे वेगळे, ओतूरचे, नारेगावचे वीस एक, म्हणजे असं चालू आहे.
हा
कधी कधी असं सीजननुसार थोडं कमी जास्त होतं, पण ते चालू आहे त्यांचं.
हा हा. आणि मग तिला हळूहळू आता ही ती ग्रुप वगैरे आहे तिचा जय जिजाऊ ना काय, अ, आम्ही जिजाऊंच्या लेखी ग्रुप, तर त्यामुळे तिला थोडीशी राजकारणाची आवड निर्माण झाली.
हो हो, आम्ही जिजाऊंचे लेकी. हो, आवड निर्माण झाली.
मग ती राष्ट्रवादीचे संपर्क कशी आली?
ती तेव्हापासूनच आली. मग ते नाही एवढं मला सांगता यायचं, पण तिचं हे कार्य बघून त्यांनी तिला पद दिले होतं, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष.
हम्म.
ते चांगलं आहे, तिचं काम करत होती. त्याच्यानंतर आमच्या ओझरगावची ग्रामपंचायत सदस्य म्हणून होती बिनविरोध.
बिनविरोध झाली.
हो, बिनविरोध झालेली
बर.
सदस्य आहे. आणि त्याच्यानंतर तिचं काम चालूच आहे. आता झाले दोन महिने फे ह्या हे फेब्रुवारी एंडला मग त्यांचं होतंय पाच वर्ष संपते आता ग्रामपंचायत सदस्य.
हां
आणि राष्ट्रवादीची होती अध्यक्ष होती. पण तिचं काय झालं माहिती आहे का, आता हे तिला वाटत होतं की मला यांनी पद द्यावं झेडपी लढण्यासाठी अतुलदादांनी, हे प्रयत्न चालू होते शेवटपर्यंत, पण ते भेटले नाही म्हणून असा निर्णय घ्यावा लागला का तिला शिवसेनेत प्रवेश करावा लागला.
हां
नाहीतर ती तोपर्यंत ठाम होती, तिचा विश्वास पाहिजे नव्हतं, पण ते नाही मिळाल्यामुळं तिने निर्णय हा घेतला.
राष्ट्रवादीतूनच पाहिजे
मग आम्ही तिला पण बोललो की घे तू, तुला भेटतंय तिकीट झेडपीचं तर मग तू लढ, काहीतरी कर, आमची इच्छा आहे म्हणलं आमची स्वतःची, होईल म्हणलं, जाऊ दे ना, काय प्रयत्न केल्याशिवाय तर काय होणार नाही, बदल पण घडवला पाहिजे.
मग तिला होईल ते होईल बघू. बर. पण तिला मला असं कळलं का तिला सांगण्यात आलं का तयारी कर, पण सांगण्यात आलं का कसं?
हो, तिनं तयारी केली ना, मग आज तीन महिने हो पहिले तसं ते बोलले तुझी तयारी चालू राहू दे, मग ह्या अपेक्षा होती काम करत राहिली आणि झेडपीचं लढायचे प्रयत्न करायचे आपल्याला. मग म्हणलं बघ तुझं काय म्हणणं आहे. मग शेवटच्या दिवसापर्यंत ती ठाम म्हणजे राष्ट्रवादीशीच कनेक्ट होती, पण शेवट तिला म्हणलं मग तू बघ तुला बदल.
हिरमोड झाला तिचा, मग कशी अवस्था होती तिची?
हां, तिची अवस्था म्हणजे फार रडायची स्थिती, रडतच होती म्हणजे. पण तिला आम्ही सांगितलं तुला जर अजूनही कोणी ऑफर दिली, तुझा तुझा निर्णय, आम्ही तुला पाठीशी, तुझ्यासाठी तू लढ कुठे पण, आम्ही तुझ्या पाठीशी, बाकी काय नाही.
मग आता राष्ट्रवादी सोडायचा निर्णय झाला, कसा झाला?
कसं झालं म्हणजे आता तिला तिकीट ना, आता तिकीट नाहीच भेटलं आपल्याला झेडपी याच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी, म्हणून म्हटलं मग घे निर्णय घे, तुला भेटत असेल तर काय हरकत नाही.
म्हणजे शिवसेनेत प्रवेश करायचा. बर, मग ठीक आहे, आता सोडला तर सोडला पक्ष, पण तिला असं वाटत असेल इतका वर्ष आपण काम केलं
मनातून वाटत होतं ना, पण त्यांनी पण थोडा विचार करायला पाहिजे ना, बाकी नाही काय आमचं म्हणणं.
का तिला वाटलं असेल हिची ताकद कमी आहे.
असेल त्यांना वाटलं असेल आमच्या परिस्थितीनुसार, काय माहीत आता त्यांना, त्यांना वाटत असेल आमची परिस्थिती म्हणून.
काय श्रीमंतांना तिकीट दिलं जातं असं म्हणायचं?
नाही असं काय आम्ही म्हणू शकत नाही, आता आम्हाला काय एवढा अनुभव नाही, पण परिस्थिती बघून
परिस्थितीवर खर्च करायची पात्रता पाहिली जाते.
हां बरोबर आहे असेल त्यांचं, तर एवढं आपल्याला पण राजकारणातलं काही माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतं.
प्रसाद बरोबर तिची जोडी जमली, लग्न पण केलं, मग कशी ओझरमधून परिस्थिती राहील?
हो, चांगली राहील, चांगली राहील.
कारण की आता मातब्बर लोक तिच्या समोर उभी टाकलेली आहेत.
हो नाही राहील, चांगलीच राहील, चांगलीच राहील, येईल ना, येईल.
निवडून येईल ती? कसं काय निवडून येईल सांगा बरं? एक तर परिस्थिती कमी, तुमच्याकडे पैसा नाही, तुमच्या
कसे पैसा नसू द्या ना, आपण शेवटी माणुसकी आहे, प्रेम आहे, जनतेत ती वावरते, असं पण आहे. प्रसाद पण आमचे जावई चांगले ते सगळ्या समाजामध्ये सगळ्यांसंग वावरतात त्याचे. ओतूर पण तिचं सासर आहे, असं काही नाही ना सगळं. फक्त आता बघू नशिबावर आहे सगळं.
अतुल अतुल बेनके म्हणाले मी खूप प्रयत्न करत होतो.
आता ते पैशाच्या जोरावर काय म्हणणार, प्रयत्न करणार, आमच्याकडे नाही, पण आम्ही आमच्या परिस्थितीवर चालणार असे.
म्हणजे खंत तुमच्या मनातून अशी जाणवते का तुमच्याकडे पैशाची जरा कमी आहे?
हा, जाणवते ना आम्हाला. पैशामुळेच आम्हाला नाकारलं, बाकी नाही काय. कारण की तिची खूप इच्छा होती, शेवटपर्यंत ती थांब- थांबायला तयार होती ती.
कशाला स्वप्न दाखवली, तयारी करायला लावलं असं वाटत असेल तिला?
वाटतं ना, आम्हाला पण वाटतं, पण ती बोलून दाखवत नाही. आणि आम्ही एकनिष्ठ होतो आज पंच तीस चाळीस वर्ष ना, ते पूर्ण क म्हणजे ना बेनके कुटुंब संघ सगळे एकनिष्ठ आहेत. त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे ना आम्हाला, किंवा मग आम्हाला प्रत्यक्षात येऊन आमची भेटगाठ घेऊन आमच्याशी बोलणी करायला पाहिजे नव्हते असं आम्हाला वाटतं.
तिथं म्हणत होते पंचायत समिती देतो,
असं प्रत्यक्षात येऊन नाही बोलले ते.
आत्ता बोलायला लागले.
आता ते सांगतात लोकांना.
ती तर अजूनही म्हणतात की तिला काही निवडणूक लढवायची नाही, काही लोकांनी बळजबरीने तिला घेऊन गेली शिवसेनेत.
नाही नाही, असं काही नाही. तिची पण मेहनत होती ना, दोन तीन महिने तिचे प्रयत्न होते, तिला पण वाटलं कुठंतरी ना.
आता हे जे राजकारण समाजकारण पाहतो आम्ही ताई मावशी, काय परिस्थिती आहे? खरंच निष्ठावंताला न्याय मिळतो का?
नाही मिळत.
काय पाहून म्हणजे उमेदवार डिक्लेअर केले जातात?
पैसा पाहून.
तुमच्या मुलीकडे सगळे गुण आहेत,
आहेत सगळे गुण आहेत,
फक्त तुमचा तोटा एवढा आहे का तुमच्याकडे पैसे नाही.
हो पैसा नाही, तेच कमी लेखले असं मला वाटतंय.
ओझरमधून कसा प्रतिसाद राहील?
आता राहील काही सत्तर ऐंशी टक्के. जसं आता थोडे काही लोक त्या पक्षाबरोबर कनेक्ट आहेत, त्यामुळे होईल थोडंफार इकडे तिकडे, काही सांगता येत नाही. पण ते काही कामं म्हणजे त्यांच्या याच्या दबावाखाली करून घेतील असं. आताच आपला काही दबाव पडणार नाही असं आम्हाला वाटतं.
आता तुमची मुलगी अक्षता या इकडं सांगत होती का मी अजितदादांकडं मुलाखतीला गेले होते आणि अजितदादांनी खूप मोठी मुलाखत घेतली.
घेतली तिची मुलाखत, खूप छान खुश होती ती.
मग ती कशी होती मुलाखत झाल्यावर घरी आल्यावर कशी होती?
बोलली मी दाजी दादांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिली, दादांनी माझ्या हसतमुखाने हे केले, म्हणजे टिंगलीत वगैरे बोलले. पर म्हणजे ती म्हणली मला नक्कीच असा माझा विश्वास आहे का दादा मला तिकीट देतीलच, पूर्ण विश्वास होता.
बर, अच्छा,
आणि तिच्या मनात आज आहे त्या दादा गेले म्हणून खूप वाईट वाटलं तिला, पण ती बोलली की दादा असते तर मला हे तिकीट भेटलंच असतं. म्हणजे दादांनी माझ्यावर निर्णय हा घेतलाच होता, दादा आता मागून गेलेत, पण दादांना पण काहीतरी इकडनं काहीतरी झाले असेल विचारपूस, त्याच्यामुळं हो म्हणून असं झालं.
चुकीची माहिती दिली असेल तेव्हा यांच्याकडे पैसा म्हणजे लोकांना वाटायची ताकद नाही किंवा काय.
कारण का आमच्याकडं पण ते सर्वेवाले आले होते ना दोनदा, तर ते पण आम्हाला बोलले की तुमच्या सर्वेच्या बाबतीत तुमचं एक नंबर येतं आघाडीवर तुम्ही आहात, असं आम्ही पण स्वतः पण ऐकलं होतं त्यांच्याकडनं. मग असं का झालं आम्हाला पण प्रश्न पडतो.
मग कोणी केलं मग?
आता त्यांनीच केलं.
मिठाचा खडा.
आता कोण करतं हे ब- राजकारणीच लोक सगळे, बाकी काय बोलू
बर ठीक आहे, नका नाव घेऊ. काय प्रश्न विचारलं सांगितलं असेल ना अजितदादांनी मला असा प्रश्न विचारला तसा विचारला?
नाही, ते नाही मी विचारलं तिला, कारण का ती आमच्याकडे यायची, पण कसं आता तिकडे ओतूरला जाते ना ती, त्यामुळे जास्त बोलणं होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा. बर बर.
हां.
काय पुढं कसं लोकांना काय आव्हान करणार?
आवड एवढंच करणार का आम्ही कसं आहे, आम्ही आम्ही सर म्हणजे आमची माझी मुलगी एक सर्वसामान्य मुलगी आहे आणि तिला तुम्ही शक्यतो जेवढं मताधिक्याने निवडून द्याल तेवढं चांगलं होईल तुमच्यासाठी. ती नेहमी रा अहोरात्र म्हणलं तरी तुमच्यासाठी ती चोवीस तास उपलब्ध राहील कामासाठी. आणि जाणार ना, नक्कीच जाणार.
ही जाते का खरंच लोकांच्या कामासाठी? याच्या पूर्वी कधी मदत करायची लोक?
करायची ना कोणासाठी पण. ती फोन केला ना सांगणार, कोणाचं नाव घेऊन हे काम करा ते करा, असं चालू राहायचं तिचं. तिला आवड आहे त्या कामाची. आणि असं मला वाटतं जनतेने त्यांचा विचार करावा, सर्वसामान्य मुलगी आहे म्हणून तिचा विचार करावा.
लोक ऐकतील तुमचं?
ऐकावं माझं म्हणणं आहे असं, पैशाच्या दबावाखाली नाही जावं कोणी.
शरद सोनवणेंनी तिकीट दिलं, पक्षात घेतलं.
चांगलंच आहे ना, काय वाईट नाही, कारण का तिला बदल घडवायचा आहे म्हणून. आम्ही काय कोणाला नाव ठेवत नाही किंवा काय नाही, पण तिला बदल घडवायचा तर ह्या गोष्टी घडल्या पण पाहिजे.